आणि जे काही अशुद्ध गोष्टी आहेत आपल्या मंदिरामध्ये त्या काढून टाकणं, जे प्रभू येशूने केलं होतं.
Amen.
प्रभू येशूने जे भौतिक मंदिराविषयी केलं होतं तेच नवीन करारामध्ये जर लागू करायचं असेल तर आपण आपल्या आत्मिक मंदिराविषयी म्हणू शकतो की आत्मिक मंदिरातील अशुद्ध गोष्टी काढून टाका आणि हे आत्मिक मंदिर प्रार्थनेचं घर बनवा.
Amen.
जे अमर ब्रदरनी खूप छान सांगितलं की आपण अधिकाधिक बायबल वाचन केलं पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे आणि तसं हे आपलं आत्मिक मंदिर शुद्ध करा. जे काय अशुद्धता असेल, जे काही वाईट गोष्टी असतील, एक्स वाय झेड बऱ्याचशा दहा बारा गोष्टी आहेत, राग, मत्सर, द्वेष, जे काही अशुद्ध गोष्टी आहेत त्या सर्व काढून टाका आणि आपलं घर, आत्मिक घर, आत्मिक मंदिर हे प्रार्थनेचं घर बनवा.
Amen.
तुम्ही कंटिन्यू प्रार्थनेमध्ये राहिलं पाहिजे, कंटिन्यू देवाच्या वचनाचं स्मरण केलं पाहिजे.
Yes.
आता मी कंपनीत जातो, माझी कंपनी इथून तीस पस्तीस किलोमीटर लांब आहे, हिंजवडी. सकाळी काल गेलतो, सकाळी आठ वाजता गेलो, तिथं दहाला पोहोचलो आणि संध्याकाळी साडेसातला तिथून निघालो, घरी साडे दहाला पोहोचलो. म्हणजे इतका वेळ तिथं लागतो ट्रॅव्हलिंगमध्ये. पण जेव्हा जेव्हा मला संधी मिळते, मनातल्या मनात मी प्रार्थना करत असतो, देवाच्या वचनाचं स्मरण करत असतो. हालेलुया. शक्य असेल तर मोबाईलवरती माझ्या बायबलचं पुस्तक आहे ते वाचत असतो, देवाचे संदेश ऐकत असतो आणि जेवढा जास्तीत जास्त वेळ प्रभूच्या सानिध्यात घालवता येईल तेवढा मी तो घालवत असतो.
Amen.
Hallelujah, Praise Lord.
Amen. Amen.
आणि तुम्हाला पण जेव्हा जेव्हा टाइम मिळेल तेव्हा ते आपलं घर हे प्रार्थनेचं मंदिर आहे, आपलं म आपलं जे शरीर आहे ते प्रार्थनेचं मंदिर आहे, इथं पवित्र आत्मा वास करत आहे. ही गोष्ट तुमच्या विचारामध्ये, बुद्धीमध्ये, मनामध्ये फिट करून ठेवा.
Yes.
जर तुम्ही प्रार्थना केली नाही तर तुमचं ते प्रार्थनेचं घर राहणार नाही. तर तुम्ही शुद्ध पवित्र राहिले नाही तर पवित्र आत्मा तुमच्यामध्ये राहणार नाही. ही गोष्ट तुमच्या बुद्धीला, मनाला फिट करून ठेवा. काही जण खूप गैरसमजुतीमध्ये जीवन जगत आहेत. बस आपण बाप्तिस्मा घेतला, बस आपलं स्वर्गाचं तिकीट फिक्स झालं. पण इथं स्पष्ट दिलेलं आहे, जो कोणी देहाची कर्मे करतो त्यांना स्वर्गाच्या राज्यात प्रवेश मिळणार नाही.
No.
स्पष्ट लिहिलेलं आहे. कुणी गैरसमजामध्ये राहू नका.
Amen.
एखादा देवाचा सेवक जरी असला आणि त्यांनी जर देहाची कर्मे केली तरी त्याला प्रवेश मिळेल.
No.
Hallelujah, Praise Lord.
Amen. Praise Lord.
त्यामुळे गैरसमजामध्ये राहू नका. काही जण खूप गैरसमजामध्ये आहेत की आम्ही वाडवडिलापासून ख्रिश्चन आहे, फार आमचे काका, आमचे आजोबा, आमचे भाऊ फार केस एवढे मोठे आहेत, आमचं तिकीट फिक्स. नाही नाही नाही, प्रभू येशू ख्रिस्त येईल न्यायाच्या दिवशी आणि विचारेल, तुमचे वाडवडील होते मान्य आहे, तू काय होता, तू काय केलं, तू कसं जीवन जगला, तू देहाची कर्मे करत होतास, तू प्रार्थना केली का, तू पवित्र जीवन जगलं का, तू तुझं मंदिर स्वच्छ शुद्ध पवित्र ठेवलं का? तुमचा न्याय होईल, तुम्हाला विचारण्यात येईल.
Mm.
मागच्या वेळेस मी सांगितलं मागच्या प्रकारे की प्रत्येक दासाला हिशोब द्यावा लागेल.
Mm.
तो दास छोटा असू दे, मोठा असू दे, मी असू दे, तुम्ही असू दे, कुणी असू दे, अविश्वासणारे पण असू दे, त्या ते पण आले, त्यांना देखील हिशोब द्यावा लागेल.
Mm.
आपल्याला तर जास्त द्यावा लागेल. हालेलुया.
Amen.
आपल्याला तर जास्त द्यावं लागेल, कारण की आपल्याला देवाची वचनं माहिती आहे. विधर्मी लोकांना माहिती नाही, त्यामुळे त्यांना थोडं सूट देण्यात येईल की बाबा तुम्हाला माहीत नव्हतं पण तुमच्या हातून काय झालं, पण तुम्हाला तर माहिती आहे ना. Praise Lord.
Mm.
तुम्हाला तर देवाची वचनं माहिती आहेत, प्रभू ख्रिस्त माहिती आहे, तरी देखील जर तुम्ही पाप केलं, अशुद्ध जीवन जगले, तर तुम्हाला किती मोठा हिशोब द्यावा लागेल.
Mm.
Hallelujah. Praise Lord.
Praise the Lord.
आणि त्यासाठी जे प्रभू ख्रिस्ताने पहिलं काम केलेलं आहे त्या दिवसामध्ये तेच आपल्याला करायचं आहे. आपल्याला आत्मिक मंदिराच्या स्वच्छतेकडे, शुद्धतेकडे, पवित्रतेकडे लक्ष द्यायचं आहे आणि आत्मिक मंदिर स्वच्छ, शुद्ध, पवित्र ठेवायचं आहे. कारण की हे पवित्र आत्म्याचं स्थान आहे. पवित्र आत्मा ह्या मंदिरात वास करत आहे आणि हे प्रार्थनेचं घर आहे. हालेलुया.
Hallelujah.
Praise Lord. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वाद करो. आपण आपल्या जागेवर उभे राहूया आणि समाप्तीच्या प्रार्थनेला.